भाजपाचे नेते डॉ.अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून सैदापूर येथील प्रसिद्ध पावकेश्वर मंदिराला 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाला प्रारंभ होणार आहे. सैदापूर येथील प्राचीन अशा श्री पावकेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी शासनाने मान्यता दिली आहे. तसेच सुमारे 10 कोटीच्या निधीस मंजुरी दिली आहे. भाजपाचे सातारा लोकसभा प्रभारी डॉ.अतुल भोसले आणि श्रीनिवास जाधव यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे हे जीर्णोद्धाराचे काम आता महाराष्ट्र राज्य रस्ते महाविकास मंडळातर्फे करण्यात येणार असून त्याचा विकास आराखडा देखील तयार करण्यात आल्याने लवकरच या प्राचीन मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामास प्रारंभ केला जाणार आहे. सांस्कृतिक ठेवा जपण्यासाठी या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची मागणी या भागातील ग्रामस्थांमधून सतत होत होती. भाजपाचे सातारा लोकसभा प्रभारी डॉ.अतुल भोसले यांनी ग्रामस्थांच्या या मागणीची दखल घेत सैदापुरातील या प्राचीन अशा श्री पावकेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निधीची मागणी केली होती. दरम्यान महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून राज्यातील 10 प्राचीन महादेव मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. या योजनेत सैदापुरातील श्री पावकेश्वर मंदिराचा समावेश करावा अशी आग्रही मागणी डॉ.अतुल भोसले यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली होती. त्यानुसार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या सूचनेनुसार राज्य रस्ते विकास महामंडळाने त्यांच्या जीर्णोद्धार योजनेत श्री पावकेश्वर मंदिराचा समावेश केला आहे. महामंडळाने तातडीने याबाबत ग्रामस्थांच्या सूचना विचारात घेऊन विकास आराखडा तयार करण्याचे निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागास दिले आहेत. दरम्यान सैदापूर येथील रहिवासी असलेले व महाराष्ट्र विधिमंडळातील माजी सचिव श्रीनिवास जाधव यांनी श्री पावकेश्वर मंदिराचा विकास आराखडा तयार केला आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या पुढाकारामुळे श्री पावकेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम लवकरच मार्गी लागण्यास मदत झाली आहे. श्री पावकेश्वर मंदिराचा प्राचीन व सांस्कृतिक ठेवा जपण्यासाठी डॉ.अतुल भोसले व श्रीनिवास जाधव यांनी प्रयत्न केल्याबद्दल सैदापूर वासियातून त्यांचे आभार व्यक्त केले जात आहेत.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.